नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, कित्येक वेळा आपल्याला त्रास देणारी आपल्या जवळचीच लोक असतात. आपल्याच जवळ आपल्याच घरात राहणारी लोक आपल्याला सतत अपमानित करतात, सतत घालून पाडून बोलतात. बऱ्याच वेळा आपल्या जवळची लोक आपल्याला रडवतात, आपल्याला कळत नाही, आपल्याला समजत नाही. कित्येक वेळा मी तुमचे जेव्हा मेसेजेस बघते, अगदी नव्वद टक्के लोकांच्या ह्याच समस्या. ताई, माझा पती मला त्रास देतोय, माझी पत्नी सोडून गेली आहे, भाऊ नीट बोलत नाहीये, सासू नीट वागत नाहीये, ताई माझी बहीण मला त्रास देतीये. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या शेजारचे लोक आपल्याला त्रास देतात, एखाद्या ठिकाणी आपण काम करत असतो, आपले कलिग त्रास देतात, आपला बॉस आपल्याला त्रास देतो, टार्गेट करतो. व्यवसाय करत असतो तर व्यवसायाच्या ठिकाणी काही अपोजिट लोक असतात, ती आपल्याला बाधा लावतात. कधी कधी आपल्याच घरातली किंवा शेजारचे पाजारचे लोक सतत आपल्या कामाला किंवा आपल्याला नजर लावतात, त्यामुळे सुद्धा बऱ्याच अडचणी निर्माण होतात. बघा, एखादं काम हातात घेतलं त्यात सुरुवातीला यश मिळतं, पण नंतर अपयश यायला लागतं. समजून जा, कोणीतरी नजर लावली आहे, तुमच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीने नजर लावली आहे. बऱ्याच वेळा काय होतं की मुद्दामहून एखादा व्यक्ती कटकारस्थान करतो आणि आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतो. बघा, कुठलाही शत्रू असेल तर तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्हाला माहिती नसेल, शत्रू हा शत्रू असतो आणि त्याचा त्रास हा खूप घातक असतो. आज मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा असा एक उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यात तुम्हाला त्रास देणारा तो प्रत्येक शत्रू तुमच्या आयुष्यातून दूर होईल. ज्यांनी तुम्हाला रडवलंय, बघा हा उपाय केल्यानंतर ज्यांनी तुम्हाला रडवलंय लक्षात ठेवा, तो स्वतः तुमच्या समोर येऊन रडेल. जो तुम्हाला अपमानित करत होता तो तुम्हाला मान द्यायला लागेल. हा उपाय केल्यानंतर जो व्यक्ती तुम्हाला सोडून गेला होता तो व्यक्ती तुमच्या मागे यायला लागेल. खूप महत्त्वाचा उपाय आहे शत्रुबाधा दूर करण्यासाठी. जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय त्याला त्याची जागा दाखवून देण्यासाठी हा उपाय अवश्य करा. ज्यांच्या घरात किंवा ज्यांच्या आयुष्यात ही शत्रुबाधाची समस्या आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे. विनाकारण तुम्ही कुणाला तरी त्रास देण्यासाठी करत असाल, मुद्दामहून तुम्ही कुणाला तरी काहीतरी करण्यासाठी म्हणजे जर हा उपाय करत असाल तर तो तुम्हाला लाभ देणार नाही, लक्षात ठेवा, मग तो तुम्हाला उलटा पडेल. म्हणून ज्या व्यक्तीने तुम्हाला त्रास दिलाय किंवा खरंच तो तुमच्या मागे लागलाय आणि त्याला धडा शिकवायचा असेल तरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतो, तर कुणीही, ज्याची इच्छा असेल तो हा उपाय करू शकतो. लक्षात ठेवा, आठवड्यातील कुठल्याही दिवशी, स्पेसिफिक असा कुठलाच दिवस नाही, जो दिवस तुम्हाला आवडतोय, जो दिवस तुमच्यासाठी तुम्हाला चांगला वाटतोय. कुणाला शनिवार उपाय करण्यासाठी योग्य वाटतो, कुणाला मंगळवार वाटतो, कुणाला गुरुवार वाटतो, कुणाला शुक्रवार वाटतो. ज्या दिवशी सोमवारपासून अगदी रविवार बुधवार कुठलाही तो दिवस तुम्हाला घ्यायचा आहे, सकाळ किंवा संध्याकाळ. उपाय करण्यासाठी लक्षात ठेवा, अंधार असणं आवश्यक आहे. सकाळी करत असाल किंवा अगदी रात्री करत असाल तरी अंधार असणं आवश्यक आहे.
तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर या उपायासाठी स्वच्छ स्नान म्हणजे अंघोळ करायची आहे. छान अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर शक्यतो ज्या व्यक्तींकडे म्हणजे ज्या लोकांकडे काळ्या रंगाचे वस्त्र आहेत, काळे, आता बरेच लोक काळे नाही घालत, ज्यांच्याकडे काळे नाहीत त्यांनी कुठलेही घाला, पण ज्यांच्याकडे काळे वस्त्र असतील त्यांनी हा उपाय करण्यासाठी काळे वस्त्र घाला. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एखाद्या निवांत ठिकाणी, घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये किंवा कुठल्याही शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. एक लिंबू घ्यायचा आहे, एक लिंबू घ्यायचा आहे. जे लिंबू तुम्ही घेतलेलं आहे ते डाव्या हातात घ्यायचं आहे. लिंबू डाव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या लिंबाकडे बघायचं आहे. पाच मिनिटं त्या लिंबाकडे बघायचं आहे आणि लिंबाकडे बघून तुम्हाला फक्त पॉझिटिव्हिटीने एकच म्हणायचं आहे, आज माझ्या शत्रूचा नाश होत आहे, माझा शत्रू संपत आहे, माझ्या शत्रूचा मी नाश करणार आहे किंवा जो मला रडवत होता आता ते सगळं त्याच्यावर उलटणार आहे, असं ते लिंबाकडे बघून म्हणायचं आहे आणि त्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. काळा पेन घ्या, स्केच पेन घ्या, मार्कर, ग्लिटर किंवा कोळसा काहीही चालेल. काळ्या रंगाच्या कुठल्याही वस्तूने तुम्हाला त्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला हे लिंबू स्वतःपासून तुम्हाला उलटं फिरवायचं आहे. आता उलटं कसं फिरवायचं? मोस्ट ऑफ आपण असं फिरवतो, पण तुम्हाला नाही, तुम्हाला मागून फिरवायचं आहे. मागून तुम्हाला या पद्धतीने किंवा या पद्धतीने जसं जमेल तसं, पण तुम्हाला मागून हे लिंबू डोक्याच्या मागे ठेवायचं आहे आणि स्वतःच्या डोक्यावरून उलटं सात वेळा हे लिंबू तुम्हाला फिरवायचं आहे. सात वेळा हे लिंबू उलटं फिरवून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तेच लिंबू घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. अंधारात घराच्या बाहेर घेऊन जा, सोबत एखादी सुरी किंवा एखादी कैची, जे काही तुम्हाला शक्य असेल ते घेऊन जा. घराच्या बाहेर गेल्यानंतर या लिंबाचे सात तुकडे करा. सात तुकडे म्हणजे कसे करायचे आहेत तर आपण जे लिंबू सरबतासाठी जे चार फोडी करतो तसं नाही, तुम्हाला मध्ये एक चीर घालायची आहे, बाजूला एक चीर घालायची आहे, अजून एक, जसं तुम्हाला जमतील तसं. पण तुम्हाला लिंबू पूर्ण कट नाही करायचं, तर वरूनच त्याला चिरा करायच्या आहेत आणि त्याच्या वरूनच सात छोटे छोटे कप्पे तुम्हाला करायचे आहेत. लिंबाचे सात तुकडे केल्यानंतर म्हणजे सात छोटे छोटे तुम्हाला कप्पे केल्यानंतर त्या लिंबामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी नसेल तर नाही त्यांनी काळी घातली तरीही चालेल. पिवळी किंवा काळी दोघांपैकी कुठलीही मोहरी तुम्हाला त्या लिंबामध्ये घालायची आहे. आता हे जे लिंबू आहे हे तुम्हाला बघा, हे लिंबू तुम्हाला मोहरी घातल्यानंतर घराच्या बाहेर लांबपर्यंत कुठेतरी घेऊन जायचं आहे, जिथे कुणाचा पाय पडणार नाही, जिथे कुणाचा हात लागणार नाही, जिथे शक्यतो कुणी बघणार नाही किंवा कोणाच्या पायाखालून जाणार नाही, अशा ठिकाणी हे लिंबू घेऊन जायचं. आणि हे लिंबू फेकत असताना तीन वेळा जो मंत्र मी सांगतेय तो मंत्र फक्त म्हणायचा. सॉरी, मंत्र खूप सोपा आहे, नाही कळाला तर तुम्ही लिहून घेतला तरीही चालेल. बघा व्यवस्थित ऐका. मंत्र आहे कुरु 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 वश वश, कुरु कुरु वश वश, त्या व्यक्तीचं नाव कुरु कुरु वश वश रोहन <clears throat> नाशाय स्वाहा, कुरु कुरु वश वश रोहन नाशाय स्वाहा.
बघा आता जिथे मी रोहन नाव घेतलेलं आहे तिथे तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे. ठीक आहे. आता हे नाव घेतल्यानंतर तुम्हाला हे लिंबू बघा तीनच वेळा हा मंत्र म्हणायचा आणि तिसऱ्या वेळी हे लिंबू जे आहे ते लांबपर्यंत फेकून द्यायचं. लांबपर्यंत फेकून दिल्यानंतर हात झटकायचे, व्यवस्थित हात झटकायचे. झटकल्यानंतर दारात पाणी ठेवा थोडंसं, हातावर पायावर थोडंसं पाणी घ्या आणि घरात बघा घरामध्ये येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवून मगच घरामध्ये प्रवेश करा. आता हा उपाय तुम्हाला समजा तुम्ही आठवड्यातल्या शनिवारी केला तर तुम्हाला कमीत कमी तीन शनिवार करायचा आहे. हा उपाय तुम्ही गुरुवार करताय तर तुम्हाला तीन गुरुवार करायचा आहे. म्हणजे जेव्हा पण तुम्ही हा उपाय करताय तिथून तुम्हाला तीन वेळा तरी करायचा आहे. सलग तीन वेळा हा उपाय तुम्ही केला, तुम्हाला सांगते या तीन आठवड्यांमध्ये म्हणजे एकवीस दिवसांच्या या कालावधीमध्ये तुमच्या आयुष्यात तुम्हाला जी व्यक्ती खूप त्रास देत होती, ज्या व्यक्तीचं तुम्ही त्याच्यावरती नाव लिहिलं होतं, तुम्हाला तिथे त्याचा रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. ती व्यक्ती पूर्णतः तुम्हाला शरण येईल. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात तुम्हाला कितीही त्रास देत असेल तर तो त्रास कुठेतरी कमी झाल्यासारखं तुम्हाला दिसेल. जी व्यक्ती सतत तुम्हाला टार्गेट करत होती ती व्यक्ती तुमच्यासमोर झुकेल. जी व्यक्ती तुमचा अपमान करत होती ती व्यक्ती तुम्हाला मान देईल. जी व्यक्ती सतत तुम्हाला नजर लावत होती ना, हा उपाय केल्यानंतर ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात कधीच तुम्हाला नजर काय पण नजर वर करून पण तुमच्याकडे पाहणार नाही. खूप साधा खूप सोपा उपाय आहे, तंत्रशास्त्रातील हा उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.